Nashik road मालधक्का रोडच्या पाठीमागे गाडेकर मळा परिसरामध्ये असलेल्या सिटी लिंक बस डेपोच्या आवारामध्ये सिटी लिंक बसनं जोरदार धडक दिल्यानं झालेल्या अपघातात पाच वर्षांची चिमुरडी ठार झाली असून या अपघातानंतर संतप्त झालेल्या जमावानं सिटी लिंक बस व्यवस्थापनाला धारेवर धरलंय. त्याचप्रमाणे अपघात करून बस चालक फरार झाला असून संबंधित बस चालक हा दारू प्यायलेला असल्याचा आरोप संतप्त जमावानं केलेला आहे. या दरम्यान जमावानं बस फोडण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार ड्रंक अँड ड्राईव्हचा असल्याचा आरोप संतप्त नागरिकांनी केला आहे. अपघातात ठार झालेल्या बालिकेचं नाव सांगवी सागर गवई, पाच वर्षाची असून मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, रेल्वे मालधक्का, नाशिक रोड या परिसरात राहत आहे. ठार झालेली सानवी इयत्ता पहिलीमध्ये शिकत असून शाळेतून आजोबा तिला घरी घेऊन जात असताना सिटी लिंक बस डेपोच्या आवारामध्ये एम एच पंधरा जी व्ही सत्याहत्तर एकोणावीस या गाडी क्रमांकाच्या बसची धडक तिला मिळाल्यानं चिमुरडी जागीच ठार झाली आहे. अपघातानंतर बस चालक तिथून फरार झाला असून ही घटना आजूबाजूच्या नागरिकांना आणि मालधक्का परिसरात असलेल्या कामगारांना समजताच मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नागरिक आणि कामगार जमा झाले. त्यानंतर अनेक नागरिकांनी कामगारांनी डेपो व्यवस्थापनाला धारेवर धरून या प्रकरणी जाब विचारला. बस चालक कुठे फरार झाले आणि त्याला लपवून ठेवले की काय, असा सवाल उपस्थित नागरिकांनी केला. यावेळी संतप्त झालेल्या काही युवकांनी बस फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं पुढील मोठा अनर्थ टळला. यावेळी अपघातात ठार झालेल्या चिमुरडीचे कुटुंब अतिशय गरीब असून त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे कामगार नेते भारत निकम, रामबाबा पठाडे, त्याबरोबरच राजभाऊ वानखेडे यांनी केली आहे. अपघातात प्रकरणी तातडीनं बस चालकाला अटक करून कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.